नमस्कार.
धुळ्यातील नकाने रोडवरील एकता नगर येथील रस्ता कामाची चौकशी करा, मनपाला एकता नगर येथील नागरिकांचे निवेदन. धुळ्यातील नकाने रोडवरील एकता नगर येथील अतिशय निकृष्ट दर्जाचे रस्ता डांबरीकरणाचे काम सुरू आहे. रस्ता डांबरीकरण काम करताना शासनाच्या नियमाचे उल्लंघन या कामात होताना दिसून येत आहे. त्याचप्रमाणे पावसाळ्यात डांबरीकरणाचे काम करता येत नाही, तरी देखील या रस्त्याचे काम सुरू आहे. त्यामुळे रस्ता कामाची सखोल चौकशी करून ठेकेदारांवर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी एकता नगर येथील नागरिकांनी केलेली असून त्या संदर्भात आज रोजी मनपा प्रशासनाला निवेदन देण्यात आले. दरम्यान यावेळी निवेदन देण्यासाठी एकता नगर येथील नागरिक उपस्थित होते.
रोडला लागून असलेल्या एकतानगर भागाअंतर्गत असलेला जो रस्ता आहे, मुख्य रस्ता एकतानगरपासून, तिथली रहिवासी आहे. आमच्या याला 12 मीटरचा रस्ता मंजुरीत होता डांबरीकरण, तर त्याचं काम इतकं निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे की एकाच दिवसात त्याला खराब खराब होत आहे. त्या काम कोपरी निघायला लागलेली आहे त्याची. तर त्या निकृष्ट दर्जाच्या कामाचं संबंधित व्यक्ती जी आहे, ठेकेदार असो किंवा इंजिनियर असो, त्याच्यावर कारवाई व्हावी ही आमची विनंती आहे.
20 ते 25 वर्षापासून एकतानगर परिसरात नकाने रोडला राहत असतो. सर्व नागरिक आम्ही इथे सर्व जमलेलो आहोत. तर आमच्या कॉलनीमध्ये जो डांबरीकरणाचा रस्ता चाललेला आहे, त्या डांबरीकरणाच्या रस्त्याचं काम गेल्या 2 ते 3 दिवसापूर्वी झालं. तर त्या संदर्भात मी कंप्लेंट तक्रार द्यायला इथे आलो होतो. तो रस्ता अक्षरशः विना मशिनरी तसेच भर पावसात तो रस्ता केला गेलेला आहे. आणि आता जर त्या सध्याची जर रस्ता बघितला तर त्या रस्त्यावर ते डांबर निघतंय, म्हणजे जो लेअर टाकला डांबरीचा तो लेअर निघतोय. अक्षरशः रस्त्याला खड्डे पडलेत आणि रस्ता केल्यानंतर तो रस्ता गुटगुटीत असला पाहिजे. कुठल्याही प्रकारचा रस्ता गुटगुटीत नाही आहे. तो रस्त्यावर अक्षरशः मोठे मोठे ढेकूर आहेत, खड्डे आहेत, सर्व गोष्टी आहेत. तर त्याच्यामुळे रस्ता आहे किंवा नाही हीच आम्हाला सर्व नागरिकांना मनाला पडणारा प्रश्न आहे. तर आमची एवढी विनंती आयुक्त साहेबांना की त्या सदर रस्त्याला आम्हाला एक तर गेल्या 20-25 वर्षांपासून रस्ता नव्हता, जो रस्ता झाला तो चांगला रस्ता करून द्यावा हीच आमची मागणी होती. आणि संबंधित जो ठेकेदार होता त्यांनाही आम्ही विनंती करतो त्यांनी चांगला रस्ता आम्हाला करून द्यावा.